आमच्याकडे एक जादुई औषधी झाड आहे. हो, आयुर्वेदात याला जादुई वरदान असलेलं चमत्कारी औषधी संबोधलं जातं. हेच ते शेवग्याचं झाड, ज्याला मोरिंगा किंवा सहजन किंवा ड्रमस्टिक ट्री असंही म्हटलं जातं. पानं स्वच्छ धुवून घेतली, तासभर सुकवून घेतली. उन्हाळ्याचे दिवस असतील तर धुवून फक्त उन्हात सुकवून घ्या, अशी भाजून घ्यायची गरज नाही. स्वच्छ मी कपड्याने पुसून घेतलेत. आता भाजून घेऊयात व्यवस्थित. मुठभर कढीपत्ता देखील भाजून घ्यायचा आहे. एक वाटी शेंगदाणे भाजून घेतले. चाळीस ग्रॅम चणा डाळ, एक चमचा उडीद डाळ, एक चमचा जिरं, एक चमचा फ्लॅक्स सीड परतून घेतलं. त्याच कढईत तेल घालून घेतले थोडं. लाल मिरच्या, लसूण, कढीपत्ता, शेंगदाणे परतून घेतले. थंड झालेल्या डाळी मिक्सरला वाटून घेतल्या. छान पावडर तयार झाली. आता शेंगदाणे आणि बाकीचे सर्व जिन्नस टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. अर्धा चमच हिंग आणि चवीनुसार मीठ घालून इथे आपली चटणी तयार झालेली आहे. बीपी, ब्लड शुगर, कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये ठेवण्यास मदत करते अशी रामबाण चटणी इथे तयार आहे.